नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मविश्वास वाढवण्याच्या दहा मार्गाबद्दल बोलू. कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात आत्मविश्वास महत्त्वाची भूमिका बजावतो. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असता तेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करू शकता आणि जीवनातील आव्हानांना तोंड देऊ शकता. आत्मविश्वास वाढवण्याचा पहिला मार्ग म्हणजे सकारात्मक विचार करणे. तुमचे विचार सकारात्मक ठेवा आणि नकारात्मक विचार टाळा. सकारात्मक विचारसरणी तुम्हाला आत्मविश्वासाने भरून टाकेल आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यास मदत करेल. स्वतःची प्रशंसा करणे हा आत्मविश्वास वाढवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. जेव्हा तुम्ही स्वतःची प्रशंसा करता तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुमच्या ध्येयाकडे जाण्यास प्रेरित होता. स्पष्ट ध्येय निश्चित करणे हा आत्मविश्वास निर्माण करण्याचा आणखी एक मार्ग आहे. जेव्हा तुम्ही तुमची ध्येय स्पष्टपणे माहीत असतात तेव्हा तुम्ही आत्मविश्वासू असता. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेतल्याने आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही निरोगी असता तेव्हा तुम्ही अधिक आत्मविश्वासू असता आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यास सक्षम असता. नवीन गोष्टी शिकणे हा आत्मविश्वास वाढवण्याचा आणखी एक मार्ग आहे. जेव्हा तुम्ही नवीन गोष्टी शिकता तेव्हा तुमचे ज्ञान आणि कौशल्य वाढतात आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण होतात. स्वतःचे विश्लेषण केल्याने आत्मविश्वास निर्माण होण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही स्वतःचे विश्वास विश्लेषण करता तेव्हा तुम्ही आत्मविश्वासू बनता. सकारात्मक लोकांसोबत राहिल्याने आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही सकारात्मक लोकांसोबत असता तेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले असता. स्वतःला प्रेरित करणे हा आत्मविश्वास वाढवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. तुम्ही अधिक आत्मविश्वासू असता आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यास सक्षम असता. अपयशातून शिकल्याने आत्मविश्वास निर्माण होण्यास मदत होते आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यास तुम्ही सक्षम असता. आत्मविश्वास वाढवण्याचा सराव करा. शेवटी आत्मविश्वास वाढवण्यासाठी सराव करणे देखील महत्त्वाचे आहे. या दहा मार्गाचा अवलंब करून तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकता आणि तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करू शकता. धन्यवाद.